नमस्कार, Mahashivratri च्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. राहुल रांगोळी Mahashivratri निमित्त विशेष रांगोळी साचे घेऊन येत आहेत. त्यामध्ये प्रत्येक साईजमध्ये तीन तीन चार चार तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. ही आहे दहा बाय दहा मध्ये. यात तुम्हाला बघायला मिळतील बारा ज्योतिर्लिंग. हर हर Mahadev लिहिलेलं आहे, ओम नमः शिवाय आहे आणि सुंदर अशी बॉर्डर केलेली आहे. त्यातच हा दुसरा प्रकार आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला Mahadev बघायला मिळतील सेंटरला. ही पण दहा बाय दहाच साईज आहे. यामध्ये तुम्हाला महादेवाची पिंड, फुलं आणि हे आहे बेलाचे पान मोठ्या साईजमध्ये. ही नऊ बाय पाच साईजमध्ये रोज आपण जी देवासमोर काढतो त्यात ओम नमः शिवाय, शंख, बेलाचे पान, स्वस्तिक, त्रिशूळ आणि नंदी. त्यामध्ये शुभचिन्ह न घेता फक्त ओम नमः शिवाय हे असं घेतलेलं आहे. त्याप्रमाणेच श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो नाम मंत्र आपण म्हणतो त्याचं सुद्धा बेलाचे पान आणि शुभचिन्हांसह असे दोन प्रकार आहेत. हे एक नवीन आलंय आपल्याकडे शिवचिदंबर नावाने. जसे आपल्याकडे लाकडी साचे उपलब्ध आहेत त्याचप्रमाणे आपल्याकडे मेटलमध्ये सुद्धा हे दोन प्रकार आहेत, श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि ओम नमः शिवाय. आणि हा एक प्रकार आहे ओम नमः शिवायमध्ये उभं. छोट्या साईजमध्ये पाच बाय पाच मध्ये ही जशी मोठी होती त्यात ही लहान पण आहे. या साईजमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याचसोबत हाही एक प्रकार आहे.